परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी मुंबई इथे लावणार बैठक. परशुराम संस्कार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष गजानन जोशी यांनी मानले पालकमंत्री अतुल सावे यांचे आभार. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी जालना इथं उपोषण. छत्रपती संभाजी नगर इथं पालकमंत्री अतुलजी सावे यांच्या ऑफिससमोर ढोल बजाव आंदोलन. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठका. राज्यातील विविध ठिकाणी धरणे आंदोलन, अनेक निवेदन. मात्र राज्य सरकारने ब्राह्मण समाजाकडे दुर्लक्ष केलंय. आज दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी पत्रकार परिषद घेऊन परशुराम आर्थिक विकास महामंडळाची बैठक मुंबई इथं लावणार असल्याचं सांगितलंय. परशुराम संस्कार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष गजानन जोशी यांनी जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांचा आभार मानले.
झाले ते आमच्या आता बैठक आहे त्यांची.
हां, मुंबईत बैठक आहे का?
मुंबईत बैठक आहे.
जय परशुराम. आज जालना येथे जालना येथील पालकमंत्री भाजपाचे नेते अतुलजी सावे साहेब यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ देणार आहोत आणि लवकरच ब्राह्मण समाजाची बैठक आम्ही मुंबई येथे लावणार आहोत. याआधीही नागपूरला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आधिपत्याखाली बैठक झाली, त्यावेळी देखील घोषणा देण्यात आली की ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ देऊ, परंतु अद्याप ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ भेटलेलं नाही. त्यानंतर आम्ही तुम्हाला मुंबईला बोलू आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ देऊ ही देखील घोषणा करण्यात आली. त्यावेळी देखील ब्राह्मण समाजाचा विचार कोणत्याही पक्षाने किंवा नेत्याने केला नाही. परंतु आज अतुल साहेब साहेबांनी सांगितलंय की सावे साहेब म्हणाले की ब्राह्मण समाजाला नक्कीच आम्ही मुंबईला बैठकीसाठी बोलू आणि बैठकीत हा विषय घेऊन आम्ही ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ नक्कीच देऊ. सावे साहेब, आम्ही आपल्या औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर येथे ढोल बजाव आंदोलन केलं होतं आपल्या ऑफिससमोर आणि त्या ऑफिसमध्ये देखील तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं मी नक्कीच ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळवून देण्यास मदत करेल. आणि त्यावेळी देखील तुम्ही म्हणाले होते की ब्राह्मण समाजाला आम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिले, परंतु अद्याप त्यावर कसलीही कारवाई आपण केलेली नाही. तर अतुलजी सावे साहेब, आपण पुढाकार घेऊन नक्कीच ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ देण्यासाठी मदत करावी. आणि आज आपण जालना येथे जे पत्रकार परिषदेत सांगितलंय की ब्राह्मणाचं शिष्टमंडळ बोलून लवकरच आम्ही या ठिकाणी परशुराम आर्थिक विकास महामंडळ देऊ, त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील ब्राह्मण समाज हा जर आपल्याला रोष ओढून घ्यायचा नसेल त्या समाजाचा, तर आपण नक्कीच त्यांचा विचार करून त्यांना आर्थिक विकास महामंडळ द्यावं एवढी विनंती. गजानन जोशी, परशुराम संस्कार सेवा संघ, महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष, बीड.